SANGLI जिल्हा भारतीय जनता पार्टी फुल चार्ज. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या अयोध्या राम मंदिर प्रतिकृती आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने पश्चिम महाराष्ट्रातील सर्व विक्रम तोडले. 3 लाख आकडा पार. SBN Marathi news special report. Ayodhya Ram मंदिरमध्ये रामलला प्राणप्रतिष्ठापना 22 जानेवारी रोजी करण्यात आली. हा भव्यदिव्य सोहळा SANGLI जिल्ह्यातील तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातील रामभक्तांना अनुभवायला आणि पाहायला मिळावा यासाठी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून मिरज तालुका क्रीडा संकुल येथे अयोध्या राम मंदिराची भव्य प्रतिकृती तसेच होम हवन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे 10 दिवस आयोजन करण्यात आले होते. SANGLI जिल्हा कर्नाटक येथील सुमारे 3 लाखापेक्षा जास्त रामभक्तांनी या राममंदिर प्रतिकृतीला भेट देऊन पश्चिम महाराष्ट्रातील आजपर्यंत आयोजित केलेल्या सर्व कार्यक्रमाचे विक्रम तोडले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली तसेच सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, महिला आघाडी, युवा मोर्चा तसेच मिरज तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी पदाधिकारी, विविध हिंदुत्ववादी संघटनांनी सुमारे 1 ते 1.5 महिना हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तन मन धनाने वाहून घेतले होते. भारतीय जनता पार्टी SANGLI जिल्हा तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी फुल चार्ज झाल्याचे दिसून येत आहे.
22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठापन सोहळा पार पडला. याचे औचित्य साधून तसेच मिरज विधानसभा असो की काही आपल्या इथे नागरिकांना अयोध्येला जाता येत नाही आणि त्याच पद्धतीचे दर्शन मिरजेमध्ये घडावे याची आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरामध्ये हुबेहूब अशी भव्य राम मंदिराची प्रतिकृती उभी केली होती. या 10 दिवसामध्ये जवळजवळ 3 लाखापेक्षा जास्त नागरिकांनी याचे दर्शन घेतले. या दरम्यान सकाळी होम हवन, पूजा अर्चा, त्याच्यानंतर भजन आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. होम हवनमध्ये डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, आशा वर्कर असतील, शिक्षक असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यावसायिकांनी आणि लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. तसेच आरतीसाठी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या समाजातील लिंगायत समाज असेल, मराठा समाज असेल, सिंधी समाज असेल, मारवाडी समाज असेल, चर्मकार समाज, सर्व समाजातील लोकांनी या आरतीचा लाभ घेतला. जवळजवळ 10,000 लोकांनी आरती होमाहवनसाठी लाभ घेतला. त्यांच्या घरी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून एक रामाची प्रतिकृती भेट देण्यात आली. तसेच जवळजवळ 3 लाखापेक्षा जास्त नागरिकांनी दर्शन घेतल्यामुळे मिरज शहरामध्ये सर्व राममय असं वातावरण झालेलं आहे. आणि याचं नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शकांनी नीटनेटके असं नियोजन बघून भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये चांगला सहभाग घेतलेला आणि यशस्वीपणे हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.